हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आताच्या स्कूलमधून आले मी आणि आज तर खूप थकले. ॲक्च्युली काय झालं, गॅदरिंग आता ॲन्युअल डे आहे आमचं, तर गॅदरिंगची प्रॅक्टिस, तर गाणं बसवणं सर्व मुलांचं, आणि कसं लहान लहान मुलं असल्यामुळे ना खूप वेळ लागतो. पण माझ्या वर्गाचा डान्स बसून झालेला आहे तसं तर. तर तुम्हाला 13 तारखेचं आहे ॲन्युअल डे, तर नक्की तुम्हाला 14 तारखेला बघायला मिळेल माझ्या वर्गाचा डान्स. तर छान मस्त मोबाईलवरती, मोबाईलची थीम आहे मोबाईलवरती की त्याच्यावरती आहे. तर बघू आता कसं होतं आहे काय. आणि आज खूप ऊन पण होतं. येता येता मग मी टेलरकडे गेली, माझ्या टेलरकडे जिथं मी ब्लाऊज शिवते तिथे. तर माझं जे शिवलेचं होतं ना, माझ्या बहिणीच्या हळदीच्या वेळेस घातलेलं, खूप छान ब्लाऊज आहे त्याचा कपडा वगैरे, पण ते सिवलेस होतं. मग स्कूलमध्ये नाही चालणार म्हटलं, मग त्याला बाहेर लावायला टाकून दिला. तर ते टाकून आले येता येता, म्हणून उशीर झाला आज येताना. तर aadvik झोपलेला आहे. आज त्याचे स्पोर्ट डे होतं. बघू आता त्याचं स्पोर्ट डे काय काय गेम्स कोणते घेतले आज. I think त्याची प्रॅक्टिस होती आज वाटतं. आणि असं आहे. आता बघते मी थोडंसं काहीतरी खाते, भूक लागली. मी आज थोडंसंच खाल्लं, थोडंसं खाऊन घेते आणि मग बाकीचे थोडीफार कामं आहे ती घरातली आवरते. मला आज याचं पण काढायचं आहे, गव्हाचं पीठ दळायला द्यायचं, दळायचं आहे, तर ते काढून द्यायचं आहे, ते बाकी आहे. चला मी पटपट ते आवरते आणि बोलते तुमच्याशी नंतर.
दुकान बंद होतं. आता मी पहिल्यांदा इथं झाडांना पाणी घालून घेते, कारण की झाडांना ना मी आल्यानंतर पाणी घालतेच एक दिवस आड करून. तर पटकन माझ्या झाडांना मी नेहमी पाणी व्यवस्थित ठेवते. आणि इथं पाहू शकता छान मस्त ग्रीनरी आहे आणि माझ्या झाडांवर माझं खूप खूप प्रेम आहे. तर मला माझे झाड फार आवडतात.
तर आता वाजले आहे 4:30 आणि मी मस्त आता दळण पण करून घेतलं आहे, दळायला जायचं आहे. तर दळण करून ठेवलं आहे मी पुढे. आता बाबा जर जातील ना बाबांकडे देईल. आता चहा ठेवला आहे मस्त, ब्लॅक टी ठेवलेला आहे. तर ब्लॅक टी पिऊ मस्त थोड्या वेळात. आणि थोडं मला काम पण आहे बाहेर, तर बाहेर पण जायचं आहे मला थोड्या वेळात बघते. आता आधी पटकन हे आवरते, झाडायचं आहे अजून घर सर्व कचरा पडलेला आहे, इथे पाहू शकता. इथे पाहू शकता. तर इथं मी ना ते गहू जे होते ना ते गहू चाळले, त्याच्यामध्ये ना याचं पाणी टाकलेले होते, कडुलिंबाचे पाणी टाकलेले होते. तर त्या पटकन चहा घेतो आम्ही आणि बोलते मी तुमच्याशी.
आल्यानंतर मी थोडंसं असे माझ्या म्हणजे किरकोळ कामं केले, मी काही शूट बाकीचं नाही केलं. नंतर मग आता म्हटलं 4 वाज 4:30 झाले तर चहा ठेवून घेऊयात. तर चहा ठेवते गरमागरम मस्त पिऊन घेऊत. आणि ब्लॅक टी ठेवलेला आहे मस्त, अद्रक पण मी घातलेला आहे त्याच्यामध्ये.
तर मला बाहेर पण जायचं आहे थोडंसं. तर थोडं माझं मंगळसूत्र आणि त्याचं कडी ना ते थोडीशी अशी हे झाली तर सारखं म्हणजे बाजू हे तर त्याला पॅक पण करायचं आहे. तर बघेल पटकन हे काम आवरून घेते आणि मग बाहेर जाऊन येईन मी पटकन. तर असं आहे. तर आज असं दिवस कामामध्येच जाते आणि खूप कधी-कधी ना एखादा दिवस असं जातो की कंटाळा येतो कामाला. मग माझी चालली हळूहळू, नाही तर माझी मी पटापट उरकून घेते. पण आज आहे ना मला असं एक एक काम, एक एक काम असं चालू आहे करणं. आणि कधी-कधी ना खूप जास्तीचे कामं निघतात. आज दळण करायचं, परत बाकीच्या गोष्टी बऱ्याचशा आज निघाल्या तर त्या करत बसले मग. त्याच्यामुळे मग मला टाईम झाला बाकी गोष्टींना. तर असं असतं, आवरता आवरता काही गोष्टींचं नियोजन पण करावं लागतं पुढच्या. तर तेच विचार करत उभी होते चहा करता करता विचार पण करत असते मी ह्या गोष्टींचा. आणि कधी कधी ना करमत पण नाही, असं सॅड सॅड वाटतं. आणि तसंच मला आज माझं मूड एकदम सॅड सॅड वाटत होता एकदम. चला आता चहा घेते आणि बोलते मी तुमच्याशी नंतर.
गॅदरिंगचं गाणं मस्त ह्या वेळेचे छान छान गाणे आहेत. तर बघू आता कोणते कोणते कसे कसे नंबर पण काढतात, आमच्या प्राईज पण ठेवतात. तर बक्षीस वितरण पण बघूया. मागच्या वर्षी आला होता माझ्या वर्गाचा पहिलीचा नंबर, आता ह्या वर्षी काय माहिती, कारण की खूप छान गाणे सर्वांचे आणि वेळ पण कमी आहे, त्याच्यामुळे मग मी घेतले आहे. आता बघू बरं काय होतं. आणि इथं aadvik पण आता उठला, मला झाडायचं आहे घर, खूप पसारा पडला होता आज दिवसभर. आला हळूहळू माझी कामच आवरणं चालू आहे. चला चहा घेते आणि बोलते. पितो?
ना मला बिस्किट पाहिजे.
ती स्लिप बी नाही घेऊन आली.
चाललेली आहे. तर माझं ना काय झालं, मंगळसूत्राची जी कडी आहे ना ती थोडीशी अशी हे झालेली आहे, तर सोनारवाल्याकडे चालली नीट करून घेण्यासाठी. तर चला जाऊन येते होतं आले आणि माझं काम पण. आणि इथे ना ही कडी पण थोडीशी जरा हे झाली, तिला पॅक पण करून आणलं मी. आणि दिशूला ग्लिटर पेन आणि ही पट्टी लागत होती, हीच आहे का बघू पेन, आणि हीच पट्टी ना,
मी कोणाला मम्मा मला चॉकलेट देते.
बरोबर ना?
स्वयंपाकाला घेणार आहे. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये बाजरीच्या भाकरी आणि जे बारीक सुकट असतं ना त्याची पातळ रस्स्याची भाजी बनवून घेणार आहे. तर पटकन म्हटलं हे दोन्ही बनवून घेते. आणि आज बाबांना पण खायची इच्छा झाली, म्हटलं चला ठीक आहे बनवून घेते आज. तर सुकट बनवते आणि भाकरी, बाजरीच्या भाकरी बनवते, पटापट बनवून घेते मी तो स्वयंपाक. आणि नंतर मग बघल दिशू आदूचा अभ्यास पण काही ना काही त्या गोष्टी असतात, ॲक्टिव्हिटीज किंवा काही प्रोजेक्ट्स वगैरे काही असतात त्यांचं, तर ते घ्यावं लागतं. मग पटकन मी त्याच्यासाठी वेळ काढत असते संध्याकाळी. आणि माझ्याकडून मग जेवढं माझं रुटीन आहे, काय काय जे आहे ते मी तुमच्याशी शेअर करतेच तसं, तर तुम्ही पाहताच. आणि नंतर मग मुलांसाठी थोडाफार वेळ मग नंतर असतो. नंतर मग लवकर पण मी झोपत असते, कारण की सकाळी 5ला मला उठावं लागतं परत. आणि दुपारी मी कधीच झोपत नाही, तुम्हाला माहितीच आहे. तर इथं पटकन मी बाजरीच्या भाकरी बनवून घेते आणि चला मग दाखवते तुम्हाला स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर.
एक वेळ अशी होती बारिश लवकर आहे ना मला ते छोटीशी एवढी पण यायची.
बनवून झालेले आहे आणि मी मस्त ते जे सुकट असतं ना त्याची भाजी केली, पातळसर असा केला आहे. जस्ट स्वयंपाक बनवून झालेला आहे आणि आता थोड्या वेळाने आद्विकचा अभ्यास पण घेणार आणि स्वयंपाक भाकरी बनवून घेतल्या आणि भाजी बनवली, बस एवढंच आज म्हटलं नको दुसरं काही. आणि दिशूनी पेंटिंग्स काढल्या, बाकी मी तुम्हाला पेंटिंग दाखवते तिने काढलेल्या. चला मी दाखवते. आज केली नाही आज एक ड्रॉइंग, आज केलेली ड्रॉइंग ती दाखवते तुम्हाला, दाखवते. आज तिने हे ड्रॉ केलं आहे, अजून केलं आहे का? ही एक केली आहे, इतकं ड्रॉ केलं आहे आज, इतकं ना, अजून इकडं पण केलं होतं ना, पेंटिंग केलं आहे, म्हणजे स्केच काढत बसलेली होती, तर छान वाटतं एक स्केच त्याच्यातला. आणि तुम्हाला नक्की कोणता आवडलं ते मला सांगाल. तर आता थोड्या वेळाने बोलते मी तुमच्याशी. चला, त्यावेळेस काय झालं, आद्विक ना खूप हट्ट करत होता, मला खेळणी घेऊन दे, खेळणी घेऊन दे. तर मग मी त्याच्यासाठी मस्त छानशी एक खेळणी घेऊन ठेवलेली होती. <coughs> खूप दिवस झालेले होते, मी ठेवून दिलेली होती ती कपाटामध्ये. मग कपाट आवरता आवरता ती मला मिळाली. म्हटलं चला, तो असं काही ना काही मागत होता नवीन, मग मी त्याला दिलं, तो खूप खुश झाला आहे. तुम्हाला दाखवते मी त्याला काय दिलेलं आहे. ही ही नवीन फिश आहे, दाखव किती कलरफुल फिश आहे, दाखव.
हे बघा, कलरफुल मागे.
वाव, इथं एक एक रस सर्व
हे हे येलो आहे, ग्रीन आहे, हे
ग्रीन, हे पण ग्रीन आहे.
पण ग्रीन,
दे पटापट, तू ठेव, मी ठेवते. हा दे,
पर्पल,
दे पटापट, आधी ठेवून घेऊ आपण सर्व. हा सारखे सारखे दे पटापट, fast.
पर्पल, orange,
Good good, orange आहे बरोबर.
orange, pink,
Very good.
Green.
Green, red.
Pink.
Red.
हां, red red.
Red, yellow.
Green.
Green.
आणि हे त्यांचे ट्री ते ना.
हा, आता परत
तर अशा फिश आहेत त्या.
परत मोजू चल.
तर ह्या आद्वीच्या फिश आहे. तो आंघोळ करताना कधी कधी खेळायला पण घेतो.
कमान बसणार तुला.
असं छान अशा. तर मम्माने तुला फिश आणले, ते आवडलं?
हा.
आता तू खुश आहे ना?
हा.
<laughs> Comedy man. चला मग मंडळी, आता आमचे जेवण झाले, सर्व किचन ओटा आवरला, सर्व आवरलं गेलं आणि आता aadvik सोबत थोडंसं खेळेन, थोडंसं त्याला शिकवेन, काही ना गोष्टी शिकवते आणि कलर्स बोलतो. संडे मंडे बोलून दाखव एकदा, चला.
संडे मंडे, ठीक आहे. Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday,
Saturday.
Saturday.
Very good. हा चला, आता आपण नंतर बोलू, हा दुसऱ्या उद्या बोलू.
नाही नाही, आता बंद तू बोलायची नाही.
तर चला, हा व्हिडिओ आम्ही इथंच एंड करतो आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुम्हाला काळजी घ्या. येताना मग बाय.